आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या येडूच्या झाडाला आल्या कवड्या.
आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या येडूच्या झाडाला आल्या कवड्या.
आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या देवीच्या झाडाला आल्या कवड्या.
आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या देवीच्या झाडाला आल्या कवड्या.
तुळजापुराला आपण जाऊ,
तुळजापुराला आपण जाऊ.
चोळी पातळ माझ्या अंबिकाला घेऊ,
चोळी पातळ माझ्या अंबिकाला घेऊ.
मातापुराला आपण जाऊ,
मातापुराला आपण जाऊ.
चोळी पातळ माझ्या येडूला घेऊ,
चोळी पातळ माझ्या येडूला घेऊ.
गुरुबहिणीच्या वाड्याला लाविल गाड्या, गुरुबहिणीच्या वाड्याला लाविल गाड्या. या आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या येडूच्या झाडाला आल्या कवड्या.
या आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या येडूच्या झाडाला आल्या कवड्या.
आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या येडूच्या झाडाला आल्या कवड्या.
आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या येडूच्या झाडाला आल्या कवड्या.
तुळजापुराला आपण जाऊ,
तुळजापुराला आपण जाऊ.
माळया परडी आंबाची घेऊ,
माळण परडी आंबाची घेऊ.
येरमाळ्याला आपण जाऊ,
येरमाळ्याला आपण जाऊ.
माळया परडी येडूची घेऊ,
माळण परडी येडूची घेऊ.
आलं.
आलं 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 आलं. हो मामा, राखीचं गाणं म्हणा. आणि इथं जरा असं मोर येत थोडस मामाची खान खान वार वा हल्लं पाहिजे. चार्जिंग नाही ना? का नाही सरती बरं ते?
जाता जाता
जाता जाता जाता
रस्त्याला जाता
हो, तेल सोडा ना त्यात. आई, तेल.
नाही ना, कुणी काढून नेलं? मोर सरले कुणी काढून नेलं तपास ना.
काय
हा मग आता टेकन माग.
Hello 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 hello. आणि हांडे वाटा का टाप्याला काळजी तू बांध होईला. आणि हांडे वाटा का टाप्याला काळजी तू बांध होईना. माझी अडबाई निघाली पाण्याला गे, माझी अडबाई निघाली पाण्याला, अडबाई निघाली पाण्याला गे, अडबाई निघाली पाण्याला.
येडबाई निघाली पाण्याला ग, माझी येडबाई निघाली पाण्याला, येडबाई निघाली पाण्याला.
आहे तुझा आज नाव गाजवायचंय, शेवटचा टप्पा आहे ह्यो.
बापू तू तू तुझा
तुझा शिणगार, तुझा साज
चाल बसा ना दानबाई.
आणि तुझा शिक्का. ह्यो आज त्याचा विजय करायचा आहे तुला. चार माणसात तुला दाखव.
हॅलो हॅलो हॅलो
वाजवा ना, वारं लागेल थोडा. पण माझा
हॅलो हॅलो. आणि हांडे वाटा का टाप्याला काळजी तू बांध होईना. माझी अडबाई निघाली पाण्याला गे, माझी अडबाई निघाली पाण्याला, अडबाई निघाली पाण्याला गे, माझी अडबाई निघाली पाण्याला.
येडबाई निघाली पाण्याला ग, माझी येडबाई निघाली पाण्याला, येडबाई निघाली पाण्याला ग, माझी येडबाई निघाली पाण्याला.
अडबाई निघाली पाण्याला गे, माझी अडबाई निघाली पाण्याला, अडबाई निघाली पाण्याला गे, माझी अडबाई निघाली पाण्याला.
येडबाई निघाली पाण्याला ग, माझी येडबाई निघाली पाण्याला, येडबाई निघाली पाण्याला ग, माझी येडबाई निघाली पाण्याला.
हांडे वाटा का टाप्याला काळजी तू बांध होईना, हांडे वाटा का टाप्याला काळजी तू बांध होईना. माझी अडबाई निघाली पाण्याला गे, माझी अडबाई निघाली पाण्याला, अडबाई निघाली पाण्याला गे, माझी अडबाई निघाली पाण्याला.
येडबाई निघाली पाण्याला ग, माझी येडबाई निघाली पाण्याला, येडबाई निघाली पाण्याला ग, माझी येडबाई निघाली पाण्याला.
आणि लाडाचा परतू बाळ ग त्याला घाला या गोळ ग,
लाडाचा परतू बाळ ग त्याला घालाया गोळ ग,
या दुधात भरलं पाळ ग, पाणी गेलं या धुळमूळ ग,
दया दुधाचं पाळ ग, पाणी गेलं या धुळमूळ ग.
लाडाचा बाळ ग त्याला गाडीला, लाडाचा.
वाळू वाळूला लाटा गाडीला, माझी येडबाई निघाली पाण्याला ग. माझी येडबाई निघाली पाण्याला, येडबाई निघाली पाण्याला ग. माझी येडबाई निघाली पाण्याला.
माझी येडाबाई निघाली पाण्याला ग. माझी येडाबाई निघाली पाण्याला, येडाबाई निघाली पाण्याला ग. माझी येडाबाई निघाली पाण्याला.
येडबाई निघाली पाण्याला ग. माझी येडबाई निघाली पाण्याला, येडबाई निघाली पाण्याला ग. माझी येडबाई निघाली पाण्याला.
माझी येडाबाई निघाली पाण्याला ग. माझी येडाबाई निघाली पाण्याला, येडाबाई निघाली पाण्याला ग. माझी येडाबाई निघाली पाण्याला.
साधन झोप केला ग वर कुकाचा मळवट न्याला ग.
काजळ कोप केला ग वर फुकाचा मळवट गेला ग.
गाण्याला गाण्याला
गाण्याला गाण्याला गाण्याला गाण्याला.
आयन बायन तुम हात पालविते ग सई बाई, तुम हात पालविते गई ते गई ते गई ते.
हात पालविते पालविते पालविते.
आणि देवा खंडोबाच्या हळदीला बोलविते ग सई बाई, हळदीला बोलविते गई ते गई ते गई ते.
हळदीला बोलविते गई ते गई ते.
आयान बायान तुम्ही तो का कुलती ग सई बाई, येते का कुलती ग येती ग येती ग येती.
येती बाई येती बाई येती बाई येती.
आणि देवा खंडोबाची हळदीची वेळ जाती ग सई बाई, हळदीची वेळ जाती ग जाती ग जाती ग जाती.
हळदीची जाती बाई जाती बाई जाती बाई जाती.
मांडवाच्या दारी माझी बरी ही चोळी ग सई बाई, पिवळी झाली माझी चोळी ग चोळी ग चोळी ग चोळी.
पिवळी झाली चोळी बाई चोळी बाई चोळी बाई चोळी.
देवा खंडोबाला मांडा मुंडावर सई बाई, मांडा मुंडावर.
देव बरी माधवरी.
मांडवाच्या दारी पिवळी झाली माझी बोट ग सई बाई, पिवळी झाली माझी बोट ग बोट ग बोट ग बोट.
पिवळी झाली माझी बोट ग बाई ग बाई.
पुढे झाली काळी बोट बाय बोट बाय बोट बाय बोट.
बांधा नवरी तिला बांधा कपरपट्टी ग सईबाई, तिला बांधा कपरपट्टी ग पट्टी ग पट्टी ग पट्टी.
पट्टी बाय पट्टी बाय पट्टी बाय पट्टी.
मांडवाच्या दारी आणि पाण्याची जाता माझ्या घागरीला चिर ग सईबाई, माझ्या घागरीला चिर ग चिर ग चिर ग चिर.
घागरीला चीर बाय. माझ्या घागरीचा कणा बाय कणा बाय कणा बाय कणा.
सावडीच्या बरे खेळे माझा चुडा ग सईबाई, लेकी खेळे माझा चुडा ग चुडा ग चुडा ग चुडा.
माझा चुडा बाय चुडा बाय चुडा बाय चुडा. बस.
आता कुणी पाडलं त्याला बोलायचं ना. कुठे आहे पाठ?
ही घ्या ना दळलेली हळद ती का.
आई घासून गेलं बाई ते दळून दळून.
माग सरक नाही.
दळून दळून जात घासून गेलं.
कुठंच नाही राहिला, पळून गेला.
कुठावरून मास्क साटकायची वेळ आली.
हे लावा.
हो ड्युटीवाले चला.
हळदीचं गाणं म्हणा.
म्हणा म्हणतो ना.
बघू तिथे जाळीला शेती.
तिकडून कुठं मोरून चालले? बस बस
बस पाच.
बाप वाजेल थोडं. आता काय साधं बंद का आता काय नाही. ते बाईक घे. कांबळे कुठे?
बघू ती दे इकडं मला.
Hello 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 hello.
जरा ही मी हळद लावते.
आणि नवरी झाली राती, येडू नवरी झाली राती, नवरी झाली राती, येडू नवरी झाली राती.
नवरी झाली राती, नवरी झाली राती, नवरी झाली राती.
हळदीच ताट बाईच्या राजाच्या हाती,
हळदीच ताट बाईच्या राजाच्या हाती,
हळदीच ताट बाच्या राजाच्या हाती,
हळदीच ताट
दारामध्ये ग बाईला मान देण्यासाठी आन नवरी झाली राती, नवरी झाली राती, नवरी झाली राती, येडू नवरी झाली राती,
नवरी झाली राती, येडू नवरी झाली राती, नवरी झाली राती, येडू नवरी झाली राती.
कुंकवाचं ताट बाईच्या राजाच्या हाती,
कुंकवाचं ताट बाईच्या राजाच्या हाती,
कुंकवाचं ताट बाईच्या राजाच्या हाती,
कुंकवाचं ताट बाईच्या राजाच्या हाती.
उभे दारामध्ये ग बाईला मान देण्यासाठी,
मान देण्यासाठी,
उभे दारामध्ये ग बाईला मान देण्यासाठी,
मान देण्यासाठी.
आ नवरी झाली राती, येडू नवरी झाली राती, नवरी झाली राती, येडू नवरी झाली राती,
नवरी झाली राती, येडू नवरी झाली राती, नवरी झाली राती, येडू नवरी झाली राती.
आणि ओटियात ताट बाईच्या राजाच्या हाती,
ओटियात ताट बाईच्या राजाच्या हाती,
ओटियात ताट बाईच्या राजाच्या हाती,
ओटियात ताट बाईच्या राजाच्या हाती.
उभी ग दारामध्ये ग बाईला मान देण्यासाठी,
मान देण्या मान देण्यासाठी.
नवरी झाली राती, आलू नवरी झाली राती, नवरी झाली राती, येडू नवरी झाली राती,
नवरी झाली राती, येडू नवरी झाली राती, नवरी झाली राती, येडू नवरी झाली राती.
राघव देव घ्या, उरकत घ्या, उरकत घ्या, चला.
त्याची परडी आहे. ए धरा ग. पाय गुतला, पाय दुखतो एकतर. मग कायला मस्ती घालायची, दुखत आहे तर.
लागण उगाच नका ठिकाणा घालू, लय लागल दगाडी बघा इकडे. हा मग काय.
ए चला.
हाजे होतं घरी.
हातात घे. ए चल.
अवघड टिकला बास बाई, आले चोळू नको बा. आ?
ए आशा.
चला लवकर या इकडे.
ए म्हणा गाणं. अक्का
गाणं म्हणा.
माझ्या.
हातावरी परडी दिली संसाराचा भार, आणि आई ग अंबाबाई तुझा करीतो जय जयकार, आई ग बाई तुझा करीतो जय जयकार,
बाई तुझा करते जय जयकार, आई ग येना बाई तुझा करते जय जयकार.
ए हातावरी परडी दिली संसाराचा भार, हातावरी परडी दिली संसाराचा भार, आणि आई ग अंबाबाई.
तुझा करतो आई ग येडाबाई तुझा करतो जय जयकार.
आई ग अंबाबाई तुझा करते जय जयकार. आई ग येडाबाई तुझा करते जय जयकार.
येरमाळ गावाला आपण जाऊ, हळद कुंकू येळूला वाहू.
आपण जाऊ, हळद कुंकू माझ्या येडूला वाहू.
ए हातावरी परडी दिली संसाराचा भार, हातावरी परडी दिली संसाराचा भार. आणि आई ग येडा माई तुझा करतो जय जयकार, आई ग येडा माई तुझा करतो जय जयकार.
आई ग अंबाबाई तुझा करते जय जयकार. आई ग येडाबाई तुझा करते जय जयकार.
नाही लावलं.
कुठे आहे सायली?
काय पाठी माग अशी एकी कडेला इकडून इथं धर, इथं धर हातावर त्याच्या अंगावर पडून
तुम्ही एका बाजूला ते कापूर पडलं.
आई राजा उदे.
उदे येडेश्वरीचा उदे उदे.
धर हातला म्हणा की तू वर परडी.
हाय.
घाल मांडी. मांडी घाल.
जरा तुम्हाला तुम्हाला येते म्हणा की हो.
म्हणा की कान फुकते.
नाही, नाही,
कान फुकायचे यांना.
कान फुकायचे.
हे कुठे?
अनडुईवारी पर
घेतलं.
घेतलं.
हा, कान घेते आता.
हा, मग या ना गुरुचं म्हणून आता.
आता वाकून गाणे पाठ करायला लागत.
लय आहे हो. ते आपलं आरती हे. गुरुचा जन्म यावा.
हा, ए म्हणा.
ए म्हणा.
अहो, थांबा उद्या ना, येऊ द्या.
अन मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, अन मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
किती जरी दुनिया बदल झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा.
शेवटाला करावा.
गुरुचाच डावा शेवटाला पडावा लागतो गुरुचाच डावा.
ऐकाने गुरुसेवेत देह लोटला, ऐकाने गुरुसेवेत देह लोटला, देह लोटला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
हे गुरुशिवाय तुझ एक पुण्य जीवन सागर शून्य.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
आराधीन
झाले मी आराधीन झाले,
आराधीन झाले मी आराधीन झाले, आराधीन झाले मी आराधीन झाले,
आराधीन झाले मी आराधीन झाले, आराधीन झाले मी आराधीन झाले.
बालपणी वाराला मिळाला यो मान, छबीनला निघाले मी पेटवून बाण,
छबीनला निघाले मी पेटवून बाण, छबीनला निघाले मी पेटवून बाण.
बालपणी वाराला मिळाला यो मान, छबीनला निघाले मी पेटवून बाण,
छबीनला निघाले मी पेटवून.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकमं चिंतामणी थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोरंजन संस्कृते गणपते कोरिया शुभ मंगलम शुभ लग्न वाजवा.